चला तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला अवघड वाटणारा गणित विषय किती सोपा आहे ते पाहूया. घटक आहे इयत्ता सहावीतील पूर्णांक संख्यांची बेरीज. आता पूर्णांक संख्या म्हणजे काय हे तुम्हाला माहीत आहेच, तरीही थोडीशी उजळणी. बघा, वस्तू मोजण्यासाठी आपण एक, दोन, तीन अशा संख्यांचा वापर करतो. या संख्यांनाच म्हणतात मोजसंख्या किंवा त्या संख्यांना नैसर्गिक संख्या असेही म्हणतात. आता बघा, माझ्या हातात काहीच नाहीये. काहीच नाही म्हणजे शून्य. शून्य, एक, दोन, तीन अशा संख्यांना म्हणतात पूर्ण संख्या. आता शून्यापेक्षा काही संख्या मोठ्या असतात, त्यांना म्हणतात धनसंख्या आणि शून्यापेक्षा लहान असणाऱ्या संख्यांना म्हणतात ऋणसंख्या. मग शून्य, धनसंख्या आणि ऋणसंख्या या संख्यांच्या समूहाला म्हणतात पूर्णांक संख्या. आता आपण या पूर्णांक संख्यांची बेरीज कशी करायची ते पाहायचे आणि त्यासाठी आपल्याला हवी एक संख्या रेषा. ही संख्या रेषा आपण लहान किंवा मोठी सुद्धा करू शकतो. तर आपण या ठिकाणी आता एक उदाहरण पाहणार आहोत. त्यासाठी मी ही संख्या रेषा या ठिकाणी ठेवते. आता या ठिकाणी माझं उदाहरण आहे धन दोन अधिक धन चार. आता आपण एक लक्षात ठेवायचे, पूर्णांक संख्येमध्ये जर संख्या रेषेवर उदाहरण सोडवताना धनसंख्या मिळवायची असेल तर आपण उजवीकडे जायचे आणि दिलेल्या संख्येत ऋणसंख्या मिळवायची असेल तर आपल्याला डावीकडे जायचे. हा एक नियम लक्षात ठेवला की संख्या रेषेवरील आपल्याला उदाहरणं चटकन सोडवता येऊ शकतात. आता या ठिकाणी उदाहरण आहे धन दोन अधिक धन चार आणि म्हणून हा माझा जो घोडा आहे तो धन दोनवर आहे बघा या ठिकाणी, आणि धन दोनवरनं तो चार एकक उजवीकडे उड्या मारणार आहे आणि म्हणून एक, दोन, तीन आणि चार. आणि आता हा माझा घोडा पोचलेला आहे धन सहावर आणि म्हणूनच धन दोन अधिक धन चार बरोबर याचं उत्तर आहे धन सहा. आता ह्या उत्तराची पडताळणी या ठिकाणी मी एक शैक्षणिक साहित्य केलेलं आहे, त्या साहित्याच्याद्वारे आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, या धन दोन या ठिकाणी या धन दोनवर मी हा ॲरो ठेवलेला आहे आणि या दुसऱ्या वर्तुळावर ते चार आहे. धन दोन अधिक धन चार बरोबर त्याच्या डोक्यावर आपल्याला उत्तर मिळेल धन सहा. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही कोणतंही उदाहरण घेऊन त्याच्या उत्तराची पडताळणी या साहित्याच्याद्वारे करू शकता. अजून एक मी उदाहरण घेते बघा, धन पाच अधिक धन चार उत्तर आलेले नऊ, धन पाच अधिक धन नऊ उत्तर आलेले धन चौदा. म्हणजे अशा प्रकारे कित्येक उदाहरणे आपण या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्याची पडताळणी या शैक्षणिक साहित्याच्याद्वारे करू शकतो.
आता आपण पाहणार आहोत ऋण पूर्णांक संख्यांची वजाबाकी आणि त्यासाठी मी या ठिकाणी उदाहरण घेते ऋण तीन अधिक ऋण पाच. आता बघा या ठिकाणी संख्या रेषेवर ऋण तीन या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये मी ऋण पाच मिळवणार आहे, म्हणजेच मी संख्या रेषेवर डावीकडे पाच एकक उड्या मारत जाणार आहे. बघा तर हा घोडा पाच एकक उड्या मारणार आहे, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आणि हा आता घोडा पोचलेला आहे ऋण आठवर आणि म्हणूनच ऋण तीन अधिक ऋण पाच बरोबर ऋण आठ. आणि याही उत्तराची आपण पडताळणी या दुसऱ्या शैक्षणिक साहित्याच्याद्वारे करणार आहोत. तर या ठिकाणी ऋण तीन आपण हा ॲरो जो आहे तो ऋण तीनवर आणायचा आहे, ऋण तीन इथे ऋण तीन आहे आणि त्यानंतर बरोबर या दुसऱ्या वर्तुळावर ऋण पाच आणि या ठिकाणी आपल्याला तुम्हाला बरोबर डोक्यावर त्याच्या उत्तर मिळणार आहे ऋण आठ. म्हणजे या ठिकाणी आपण जे उत्तर काढलेलं आहे ते बरोबर आहे. अशा प्रकारे अजून कित्येक उदाहरणं आपण बघा, ऋण पाच अधिक ऋण तीन ऋण आठ, ऋण पाच अधिक ऋण सहा बरोबर ऋण अकरा. म्हणजे यावेळी आपल्याला पस्तीस उदाहरणांची उत्तर एकाच वेळी या ठिकाणी मिळू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या मनाने अनेक उदाहरणं घ्यायची आहेत आणि या ठिकाणी या साहित्याच्याद्वारे त्या उत्तराची पडताळणी करायची आहे. पाहणार आहोत एक धनसंख्या आणि एक ऋणसंख्या यांची बेरीज कशी करायची आणि यासाठी मी उदाहरण घेते धन सहा अधिक ऋण नऊ. आता धन सहा, धन सहा म्हणजे हा माझा घोडा या ठिकाणी धन सहावर असेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला ऋणसंख्या मिळवायची आहे, म्हणजेच माझा घोडा डावीकडे तेवढी घरं उड्या मारत जाणार आहे. या ठिकाणी ऋण नऊ आहेत म्हणून ऋण नऊ म्हणजे नऊ एकक उड्या घोडा डावीकडे मारणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आणि आता घोडा या ठिकाणी पोचलेला आहे ऋण तीनवर आणि म्हणून धन सहा अधिक ऋण नऊ याचं उत्तर आहे ऋण तीन. आणि याही उत्तराची पडताळणी आपण या शैक्षणिक साहित्याच्याद्वारे करणार आहोत. उदाहरण होतं धन सहा आणि म्हणून धन सहा या ठिकाणी धन सहा मात्र एक धन आणि एक ऋण असेल त्यावेळी आपण लक्षात ठेवायचे की या संख्या एकाखाली एक आलेल्या पाहिजेत, म्हणजे धन सहा अधिक ऋण नऊ. या ठिकाणी या चकतीवर धन सहा आहेत आणि दुसऱ्या चकतीवर ऋण नऊ आहेत आणि याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे ह्या ॲरोच्या वर शेवटच्या, म्हणजे एक धन आणि एक ऋण असेल त्यावेळी आपण या शेवटच्या च उत्तरांचा वापर करायचा आहे. आणि म्हणून हा ॲरो या ठिकाणी इथे समोर दिसतो आणि शेवटचं उत्तर आहे ऋण तीन, म्हणजेच या ठिकाणी धन सहा अधिक ऋण नऊ बरोबर उत्तर आहे ऋण तीन. आणि तसंच या ठिकाणी कोणतंही जरी तुम्ही उदाहरण या ठिकाणी यावेळी घेतलात म्हणजे धन सात वजा अधिक व ऋण दहा बरोबर ऋण तीन. म्हणजे या ठिकाणी जवळजवळ पस्तीस उदाहरणं आहेत. त्या पस्तीसही उदाहरणांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. ऋण तीन म्हणजे समानतेची कित्येक उदाहरणं आपल्याला या शैक्षणिक साहित्याच्याद्वारे मिळणार आहे किंवा तुम्ही घेऊ शकता आणि त्या उत्तरांची सुद्धा पडताळणी या ठिकाणी करू शकता. आणि त्याशिवाय जर प्रत्येक उदाहरण आपण संख्या रेषेवर सोडवू शकत नाही आणि त्यासाठी आपण दोन नियम लक्षात ठेवायचे. बेरीज करताना समान चिन्ह असेल तर चिन्हांचा विचार न करता त्या संख्यांची बेरीज करावी व उत्तराला किंवा बेरजेला समान चिन्ह द्यावे. आणि समजा एक धन आणि एक ऋण असं चिन्ह असेल आणि त्यांची बेरीज असेल तर चिन्हांचा विचार न करता मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि
येणाऱ्या वजाबाकीला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे.
अशा प्रकारे पूर्णांक संख्यांच्या बेरजेची अनेक उदाहरणे तुम्ही तुमच्या मनाने वहीत लिहायची आहेत, सोडवायची आहेत आणि आलेल्या उत्तराची पडताळणी या शैक्षणिक साहित्याच्याद्वारे करायची आहे. धन्यवाद.